Mumbai Ahmedabad महामार्गावर सलग दुसऱ्या दिवशी वाहतूक कोंडी पाहायला मिळते. त्यामुळे आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा आणि या रस्त्यावरून प्रवास करा असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलेलं आहे. काल देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी पाहायला मिळाली आणि जवळपास दहा ते बारा किलोमीटरच्या रांगा आहेत. आणि ठाणे घोडबंदर परिसरातील गायमुख परिसरात जे आहे रस्ता डांबरीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे ही वाहतूक कोंडी आहे आणि मंगळवारी रात्री बारा वाजेपर्यंत हे काम चालणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अशी वाहतूक कोंडी पाहायला मिळेल. ही वाहतूक कोंडी थेट घोडबंदरपासून तक्क विरार फाट्यापर्यंत ही वाहतूक कोंडी आहे. त्यामुळे अनेक ॲम्ब्युलन्स इथे अडकलेले आहेत, अनेक वाहनं अडकलेली आहेत. वाहतूक कोंडीचा ताण हा रोरो सेवावर देखील पाहायला मिळतो. काल देखील रोरो सेवेला जवळपास शंभर ते दीडशे मीटर वाहनांच्या रांगा होत्या. आज देखील तशीच अवस्था आहे. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी आव आवाहन केलेलं आहे की तुम्ही ट्रेन किंवा अन्य पर्यायांचा अवलंब करा, या रस्त्यावरून आवश्यक असेल तरच वाहतूक करा. त्यामुळे व मुंबई अहमदाबाद महामार्गाचा रोज रडे त्याला कोण मरे अशी अवस्था झालेली आहे.